नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल मार्केटनी झटका दिलेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण सुनामीचा अलर्ट जो होता तो जपाननी परत घेतलेला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी विक्री चालू केली, आठशे पंचावन्न कोटींची विक्री आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे चारशे दहा कोटींची. सरकारने ऑटोसाठी जी पी एल आय स्कीम ठेवली होती त्याची जी मुदत होती ती एक वर्षांनी मुदत वाढवली आहे. त्यामुळे आज ऑटो अँसिलियरी कंपन्यांना फायदा होईल, तर ऑटो अँसिलियरी कंपन्या तेजीत राहण्याची आज शक्यता आहे. जी एस टी कलेक्शन चांगलं झालं आहे, एक पॉईंट पासष्ट लाख कोटी एवढं जी एस टी कलेक्शन झालं आहे. सरकारने विंडफॉल टॅक्स जो होता तो वाढवला आहे, तेराशे रुपयावरनं तेवीसशे रुपये केला आहे, सत्याहत्तर टक्के वाढ केली आहे. त्यामुळे O N G C, Oil India हे शेअर मंदीत राहते, पण डिझेलवर आणि ए टी एफ याच्यावर झिरो आहे विंडफॉल टॅक्स. ए टी एफवरचा विंडफॉल टॅक्स काढून टाकला आहे, त्यामुळे डिझेलसाठी आणि ए टी एफसाठी हे फायदेशीर आहे. एल आय सीने एशियन पेंटमधला त्यांचा स्टेक वाढवला आहे, त्यामुळे एशियन पेंटमध्ये तेजी राहू शकेल. अल्ट्राटेक सिमेंटची विक्री सहा टक्क्यांनी वाढली आहे. कर्नेक्स मायक्रोसिस्टीमला साऊथ सेंट्रल रेल्वेकडून एकशे दोन कोटींची ऑर्डर मिळाली आहे, त्यामुळे कर्नेक्स मायक्रोसिस्टीम तेजीत राहील. अल्ट्राटेक सिमेंट तेजीत राहू शकेल. टीन प्लेट आणि टाटा स्टील यांच्या मर्जरला एन सी एल टीकडून परवानगी मिळाली आहे.
L I सीला जी एस टीची आठशे सहा कोटीची नोटीस मिळाली आहे, त्यामुळे एल I सीमध्ये मंदी राहू शकते. पॉवर ग्रीड पॉवर ग्रीडला इंटरस्टेट ट्रान्समिशन सिस्टीमसाठी ते लोएस्ट बिडर ठरले आणि यामध्ये जी आर इन्फ्राला सुद्धा ऑर्डर मिळाली आहे, त्यामुळे जी आर इन्फ्रा आणि पॉवर ग्रीड दोन्हीही शेअर तेजीत राहू शकतात. आयशर मोटरच्या बाबतीत एनफिल्डची विक्री कमी झाली आहे, त्यामुळे कालही आयशर मोटर मंदीत होतं, आजही मंदीतच राहील. टी व्ही एस मोटरची मात्र विक्री वाढली आहे, विक्रीचे आकडे चांगले आलेत, त्यामुळे टी व्ही एस मोटरमध्ये तेजी राहील. टाटा मोटर्सचे विक्रीचे आकडे कालच आलेत. पॅसेंजर व्हेकलची विक्री आठ टक्क्यांनी वाढली आहे, त्यामुळे टाटा मोटर्स तेजीत राहील. बलरामपूर चिनी आणि हिंदुस्तान कॉपर दोन्हीही शेअर बॅनमध्ये आहेत. ए पी एल अपोलोची विक्री मात्र थोडी कमी झाली आहे. धनलक्ष्मी बँक आणि साऊथ इंडियन बँक दोन्ही तेजीत राहतील, कारण त्यांचे ॲडव्हान्सेस, डिपॉझिट्स वाढलेले आहेत, त्यांनी अपडेट्स जाहीर केले. भेळ भेळला ऐंशी वंदे भारत ट्रेनसाठी ऑर्डर मिळाली आहे आणि चंद्रयानाचे काही भाग भेळ बनवते, त्यामुळं भेळमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. आणि कोल इंडियाचं सुद्धा उत्पादन वाढलं आहे, त्यामुळे कोल इंडियामध्ये तेजी राहील. कोणत्या शेअरमध्ये तेजी राहील, कोणत्या शेअरमध्ये मंदी राहील हे जर पाहायचं तर तेजीवाले shares T V S motor, भेळ, Kernex micro, UltraTech, Samvardhana Motherson, Welspun Corp, Zomato, Allcargo logistics, S J V N, power grid, S R F, Aarti industries, H B L power, Tata Motors, Lodha, Jindal saw, Dhanlaxmi bank, South Indian bank, J T L industry, Chambal fertiliser, power grid, Coal India, Lemon Tree hotel. जेफ्रीने metal इंडस्ट्रीवर report दिलाय, त्याच्यात जे एस डब्ल्यू स्टील आणि हिंदाल्को यांची टार्गेट्स जास्त दिली आहेत म्हणून Havells, Bharat Forge, Sona B L W आणि ask ask auto A S K, Gabriel आणि जी आर इन्फ्रा. तर मंदीमध्ये O N G C, oil India, Eicher motor, Bata, Muthoot, Religare असे शेअर मंदीत राहू शकतील. पण आज सावध राहा, जपानमधून काही बातम्या आल्या तर मार्केट लगेच रिॲक्ट करेल, त्यामुळं व्हॉल्यूम जास्त ठेवू नका, म्हणजे मोठा ट्रेड घेऊ नका, छोटा छोटा ट्रेड घ्या, प्रॉफिट पण कमी ठेवा, कारण आता रिस्क रिवॉर्ड रेशो पाहावा लागेल, तो चांगला नाही आहे, कारण वाढण्याची लिमिट कमी झाली, पडण्याची लिमिट भरपूर आहे, त्यामुळे सावधगिरीने तुम्हाला ट्रेड करावं लागेल. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी सहा तास, रविवारी सहा तास असा बारा तासांचा हा क्रॅश कोर्स आहे. सगळा पोर्शन शिकवला जाईल. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवरून आपण चौकशी करू शकता. पण सावधगिरीनेच मार्केट करा एवढं मात्र नक्की, कारण सेकंड वीकपासून I T कंपन्यांचे रिझल्ट चालू होतील आणि मार्केटचं रिझल्टकडे मोठ्या प्रमाणावर लक्ष असेल. जर आय टीमध्ये सुधारणा दिसली नाही तर शेअर्स पडू लागतील, त्यामुळे थोड्या प्रमाणातच ट्रेड घ्या. जिथे तुम्हाला प्रॉफिट मिळतंय तिथे थोडं थोडं प्रॉफिट बुक करत जा आणि भांडवल मात्र भांडवल आणि थोडंसं प्रॉफिट परत घ्या. बाकीच्या ट्रेडसाठी ट्रेलिंग स्टॉप लॉसचा वापर करा. नमस्ते.